पाटसला नोटीस काढणार नाही गिरणा मोसम सहकारी एकशे एकोणनव्वद सर... एक कोटीचा मनी लॉन्ड्रिंग त्याला नोटीस काढणार नाही सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा बरे का उपमुख्यमंत्र्यांचा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाही मुश्रीफ यांच्या आलेला नोटीस आहेत त्या जामीन मुश्रीफ यांच्या आलेला नोटीस आहेत त्या जाळून टाकतील पन्नास पन्नास हजार घोटाळे करून पळून गेले देशाला बुडवून पळून गेले त्यांच्यावरती लक्ष नाही कोणाच संदीप राऊत नोटीस आली आहे मला माहिती आहे त्यांचा त्यांचा हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये खिचडीसाठी साठी त्यांचं किचन वापरण्यात आलं काय आणि माझ्या मुलीने त्यांना मदत केली याविषयी नोटीस पाठली किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे काही हरकत नाही आमच्या घरातले लोक जातील उभे राहतील ठामपणे हवं ते करा हे काय चाललंय राज्यामध्ये का मोगलाई चालू आहे का मोदींचं राज्य आहे की औरंगजेबाचं राज्य कोणाचं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं राज्य आहे की अब्दुल खान शाहिस्ता खानाचं राज्य आहे की निदामशाही आलेले करा आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत दोन पाच लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता व्यवहारासाठी काय तुम्ही काय करता चिंचव खाता तुमची बायका पुरं परदेशात जाऊन राहतायत लंडन मध्ये दोन दोन तीन तीन चार चार महिने विला घेऊन स्वतःचे हा कुठून आले पैसे त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का आपण आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही लक्षात घ्या आमच्या संस्कार आहेत हे संस्कार बाळासाहेब ठाकरेंचे आहेत यशवंतराव चव्हाण यांचे आहेत हा उद्धव ठाकरे शरद पवारांचे आहेत ते आमच्या संस्कार एखाद्याच्या कुटुंबापर्यंत यायच्या लढाई आमच्या इशाने लढा ना, हिम्मत ना था था तुम्ही हिंमत आहेत ना मारतायत तुम्ही आणि हे जे ईडी फिडी चाललंय ना इडी ईडीवाल्यांना आम्ही नोटिसा मारू नये जे खेळ चालले आहेत ना ज्या पद्धतीने त्यांना बोलवतायत हे बेकायदेशीरपणे त्यांनाही आम्ही आरोपीच्या मित्रात उभे करू द्या हवा ते करा काय आम्ही आम्ही हे बघ हे जे घर आहे ना हे डरपोग लोकांचं घर नाहीये आमच्या लग्ता शिवसेना आहे काल रोहित पवारांचं सुद्धा आपण ऐकलं असेल स्वाभिमानी मराठी माणसा होता हा महाराष्ट्र स्वाभिमानांच्या दरपोक लोकांचा नाही जे डरपोक होते गांडू होते ते तुमच्या कळपात शिरले आम्ही नाही झाले लाज वाटते पाहिजे तुम्हाला किशोरीताई पेडणेकरांना बोलवता मुंबईच्या माजी महापौरांना दोन पाच लाखाच्या व्यवहारासाठी हा कसला हिशोब करताय तुम्ही आठ हजार कोटीचा अम्बुलन्स घोटाळा समोर आलेला आहे आय एन एस विक्रांत घोटाळा अडतीस कोटी रुपया या नागड्या पोपटलालने गोळा केले आणि तुम्ही एफ आय करता अडतीस कोटी रुपयांनी गोळा केले कमीत कमी आकडा मोठा आहे आय एन एस विक्रांत बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग अशा क्राउड फंडिंग मध्ये अनेकांना अटक केली आहे साकेत गोखले तृणमूल काँग्रेसचे खासदार त्यांना पाचशे रुपये क्राउड फंडिंग केलं म्हणून अटक केली आणि त्या आय एन एस विक्रांत बचाव डेप्युटी मांडीवर या मांडीवरती अजित पवार या मांडवाची हसन मुश्रीफ आणि खांद्यावर गामच तुमचा वध करणार आहे अँबुलन्स बोटाला नोटीस काढणार नाही कारखाना एकशे एकोणनव्वद कोटीचं मनी लॉन्ड्रिंग त्याला नोटीस काढणार बरं का उपमुख्यमंत्र्यांचा आलेल्या नोटीस आहेत त्या जाळून टाकतील जे विरोधी पक्षामध्ये आहेत किंवा रोहित पवार यांना अकरा तास देशाला